नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबीलवरून समजलं असेल कसा ब्लॉग होणार आहे आणि कशाबद्दल असणार आहे. तर राजा कुठे जाणार आहेत? हा माझ्या भाचा आहे बाई, किती व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही.
आईच्या भेटीला, आईच्या भेटीला.
कुठे जाणार आहोत आपण? आम्ही चाललो एकविरेला. त्याच्या आधी आम्ही आलोत गावदेवी भवानीच्या मंदिरात, दर्शन घेऊ आणि निघू. मस्त असं दर्शन घेतलं आईचा आणि आम्ही निघतो आता एकविरेला. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपटा फाटावरून आतमध्ये येताच आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन होते बघा. तसंच पुढं आलो की थोडा 500 मीटरवर शिवशंभूचं पण मंदिर आहे. तिथं सोमवारी बरेच भक्तजण येत असतात. दाखवतो तो पण मंदिर तुम्हाला. तर सर्वप्रथम आम्ही वरदविनायकचं दर्शन घेऊ महाडला आणि तिकडूनच एकविराईच्या चरणी जाऊ. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. इकडं राजा आपला रायडर झालाय. राजा थोडा मोपाडापर्यंत घे, त्याच्यानंतर मी घेतो. राजा ओके मध्ये चालू होतं, असं काय नाही, पण तो बोलतोय नको नको. जस्ट आम्ही पोचलोय महाडला आणि थोडा पाऊस लागला. राजाला बोललो रेनकोट घे, तर रेनकोट काय घेतला नाही. मोसम पण आहे तसा, म्हणजे काय एवढा पाऊस नाही वाटत. तर असा थांबू दे एकविराला जायपर्यंत. राजा काय बोलशील?
काय नाही, आधी पहिले दर्शन घेऊ मस्तपैकी गणपती बाप्पाचा, नंतर काय जाऊ.
हा चला, मस्त गाणी लावली राजानी.
मस्त गणपती बाप्पाचं दर्शन झालं आणि आम्ही निघतोय आता एकविरेला. पहिला आम्ही नाश्ता वगैरे करू, त्याच्यानंतर निघू. चला, कसा झाला दर्शन?
मस्त दर्शन वगैरे एकदम, गर्दी पण नव्हती एकदम भारी झाला.
काही गर्दी नव्हती, त्याच्यामुळं मस्त लगेच झाला, मस्त झाला. चला आता भेटूया. मस्त अशी भजी आणले राजा. मस्त बाई, आता नाश्ता करू आणि निघू बाई. मस्त नाश्ता वगैरे केला आणि निघलोय आम्ही एकविरेला झाला. राजा, प्लेट कशी होती?
हा आला एक 60 रुपये.
<laughs> टिपल भाऊ रे भाई.
हो भाऊ
कांदा भजी घेतले 2 प्लेट आणि एक प्लेटचं बोलतो 60 रुपये. भाई असं कुठं असतंय काय? चला जाऊया. लावतोय तू भाई. दुपारचं 1 वाजलाय आणि आम्ही पोचलोय मॅप्रो गार्डनला. इकडं चार्जिंगला लावले. राजा, आपली किती चार्जिंग राहिलेली?
13 होती, 12 13.
13, फक्त 13% राहिले. कारण काल डीम लाईट होती, रात्री झाली नाही चार्जिंग, ते फक्त 72 होती चार्जिंग. आणि आम्ही इकडे आलो आणि इकडे चार्जिंगला लावले. आता बघू पटापट चार्जिंग कशी होते आणि त्याच्यानंतर हा चला आता आपण मॅप्रो मध्ये जाऊ, थोडा थोडा जरा फिरू काय.
टायमिंग दाखवता काहीतरी, टायमिंग दाखवतो ना कधी
आधी बघू चार्जिंग होते की नाही. भाई 2 मिनिटात लगेच 17%. चला 20 मिनिटं ठेवू, तोपर्यंत आम्ही फिरू जरा. राजा कधी खाशील? हा पानवाला दाखव. तू हा हा खाऊन बघ. हा द्या. काय पानवाला एक नंबर लागतो. राजा कुठला ट्रायल करशील बोल? तू हा ट्राय कर, मी ब्लू नाही मला नाही आवडला.
ते बस रे. 1 hour. घे राजा. मसाला लावून द्या मसाला. अजून एक द्या. कसं वाटतंय? तो जरा बरा वाटला. भाई, कुठले कुठले चायचे फ्लेवर्स आहेत भाई? नको आपल्याला त्या. हा?
मग नकोच ते.
नको. आता इकडे बघू काय आहे. बघ राजा, कसा आहे? अजून एकदा. बरं वाटतंय का?
मोठा मिठा.
मला ना पडला.
मला सगळं पटते.
तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना, त्याच्यात काय आहे म्हणजे माहिती आहे, 198चं पॅकेज आहे.
190.
190चा तिकीट आहे का काय?
हे छोट्या मुलांचा गेम आहे.
गेम आहे.
जे शर्टामध्ये असतं म्हणा आपल्या, जेवढी चॉकलेट आले ना तेवढे आपले.
हा, जेवढे आली तेवढी. म्हणजे 198चे टिबल म्हणून वाटतं घेऊ शकता. फक्त झोला भरून असा टी शर्ट, मोठा टी शर्ट घालून या फक्त. हा आता बरोबर ना? भाईनी पैसा वसूल फुल केलाय. हा काय राजा, आपण आता नेक्स्ट टाइम असंच घालून येऊ. हा
बघा असं मस्त येऊ हलका हलका.
राजा, कसा वाटला फुकटचा खाऊन?
तो बरा वाटला.
तरी अजून आपण 3-4 टेस्ट नाही केल्या, ते आपण करायला पाहिजे होत्या ना. नको एकदाच.
तेवढे खास ना ते, अरे ते नाही पापडी इकडे होती ती.
हा नाही, हा ती मस्त लागला. काय आपण आता हा चॉकलेट पान माझा पान फ्लेवर होता, एक नंबर लागला.
मला तो चॉकलेट मस्त लागला, चॉकलेट. हा,
भाई चार्जिंग बघू किती झाले. आपल्याला जायचं एकवीरला. <laughs> तिथं मजा केली थोडी. मला वाटतं स्लो होते चार्जिंग. आता फक्त 30%च झाले. अजून 10 मिनिटं आपण फिरू का राजा?
चल फिरू मग, काय कामात.
हा काय करशील? चला आता पाठचा नजारा दाखवतो तुला कसं आहे.
चल बघू.
मासे बिसे आहेत तलावामध्ये त्या.
सगळं आहे.
छोटी विहीर आहे, म्हणजे मोठा तलाव तो. काय त्यांचा माशाचा बघू चल.
आपले चष्म्याचे सीन दाखव, कसं झाला, कशी घातली भाई. सीन काय झाला मागाशी, गेलो मगाशी महाडला आणि हेल्मेट मधून चष्मा काढत होतो आणि तुकडा भाई हेल्मेट मध्ये आणि चष्मा बाहेर आली. माझा थोडा थोडा तुटला काय नाही एवढा भाई, त्याच्यावर आपण फोटो काढू.
तरी आधी
हा मस्त वाटतंय भाई. जायला निघत होतो आता आणि लगेच पाऊस लागला भाई. आता थोडा थांबतो. राजा आज काय खरा नाही. हा आपल्याला घरी जायला किती वाजतील?
ठीक आहे, 5 तरी वाजतील.
5 जास्त वाजतील. चल बघू. जस्ट आम्ही पायथा मंदिरचं दर्शन घेतला आणि आता चाललो आम्ही पाच पायरीशी. मी इकडूनच वरूनच जाऊ, चालत नाही चाललो, डायरेक्ट गाडी घेऊन चाललो वरती, कारण की टाइम नाही आपल्याला. काय राजा, बरोबर ना? तर बघू आपली कशी गाडी चढते. दाखवू ना भाऊ हायपरला कशी चढते.
काय करला आधी उतर.
उतरू दे. टाकली आपली हायपर मोडला. तर बघा ओके भाई, झपकन 3% उतरले.
काय वाटतंय? मस्त दर्शन, काय गर्दी नाही, काय नाही, मस्त दर्शन.
काय गर्दी नाही ना, एकदम
भाई तब्बल 5 मिनिटात दर्शन झाला, मस्त वाटला भाई. आता आम्ही निघतो घरी जायला. चला. दर्शन वगैरे करून आम्ही आलो इथं लोणावळ्यामध्ये. इकडं जेवू आणि निघू. त्याच्या काय
जेवण बरकी जेवण करून भूक पण लागली होती.
मस्त जेवू आणि निघू. आणि इकडं चार्जिंगला पण लावलंय बघा. भाई, सगळीकडे काम काढायचं आणि 3% चार्जिंग, 3% राहिलेली चार्जिंग.
2% चार्जिंग होती माझ्या, 10% चार्जिंग आहे.
चला, तशी कोल्हापुरी आले. राजा सुरुवात कर. जस्ट जेवण वगैरे झाला. राजा कसा वाटला?
मस्त वाटतं, एक नंबर जेवण झाला.
पोट भाई पॅक झाला. आता आपण लोणावळ्यामध्ये थोडा टाइमपास करू आणि निघू.
पोट भरला आहे. फोटो बिटो काढून इकडे.
चला. भाई टायगर पॉइंटला आलो, मस्त असा व्ह्यू वाटतंय. राजा कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
भारी भारी वाटतंय. बघू शकता तुम्ही. फोटो वगैरे काढले आणि निघतो आम्ही घरी. आता नॉनस्टॉप डायरेक्ट घरी. का राजा?
नाही, घरी आता.
घरी जाऊ. वाजलेत बाई 4:30 आणि चार्जिंग पण आहे आपली, आरामात जाईल गाडी. तर चला भेटूया घरी. कसं सेलिब्रेशन होते ते दाखवतो तुम्हाला.
मम्माची व्हिडिओ लाव, मम्माची व्हिडिओ लाव. म्हणून बर्थडेला गिफ्ट का आणलास? का आणलास? दाखव, दाखव, का आणलास? दाखव. यो आणलंय ना, यो मी घेऊ ना. हा? काय? हा, आता मम्माचे व्हिडिओ बघशील. हा हा, थांब, अजून अजून.
हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
आता तुला, आता तुला मी बोलवते ना. अजून.
हॅपी बर्थडे मम्मा.
खा.
बोकोड खादा बोकोड
भाई, रात्रीचं वाजले आता 8:30. आंघोळ वगैरे केली, फ्रेश वगैरे झालो आणि आता आपला केक कापायचा कार्यक्रम होईल. तर सो आपले सुशील भाई भाऊ आलेत, इकडे दादा आहे, भाऊ भाऊ आला इकडे आणि इकडे भाचा भाचा लोक. हाय करा, हाय करा. इकडे अभ्यास चालू आहे, उद्या पेपर आहे त्याच्या मुलं. ओ कडक कडक. आणि इकडे दीदी आले आणि काय दाखवत नाही.
तुला कापते काय, निघते काय त्या? हं?
यो केक वरचा मोठा आहे बॉक्स म्हणून तसा मोठा वाटतोय तो.
निघते काय?
तो पण तवरुसाचा.
थांब, हे थांब, थांब. अरे हे करायचं आहे.
चॉकलेटचा बोलत तो वर्षी चॉकलेट खिसलेला तो पण लागत होता तो बघ तसला.
हे ते बघ, ते बघ,
काय बोलली बोलला तसं खिसलेलं.
अरे तो बघ.
त्या गुलाबजाम कारला कोणीतरी भरवलं.
भरवला तू होतास तरी.
हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
जेवायला काय बनवलंय मम्मीने? काय बनवलं सांग? काय काय बनवलंय? काय? पुली.
आर्यन माझ्यापेक्षा
बघूया काय काय बनवलंय बघू.
ए अरे इकडं हो. लिंबू पाहिजे काय गं?
लिंबू तर पाहिजेच.
भाई रात्रीचं वाजलं 11 आणि मी निघालो भाई पंढरपूरला. पब्लिक ती बघ, ती बाय करतेस करतेस भाई. रात्रीचं भाई 12:30 झालं आणि मित्र आलेत. बघूया, पाऊस पण पडते. बस कुठे कुठे आहे तुम्ही? हा? चला घरात. भाई 2 ऑगस्ट उजाडला आणि भाई भाई लोक आलेत. भाई नाद नाही.
Happy birthday to you, happy birthday dear भाई, happy birthday to you.
तरी मस्त असं केक आणलाय भाई लोकांनी.
आयन आईच्या गावात बाहेर लगेच ब्लॉगिंग सुरू झाली भाईची.
इकडे बोलते. चला.
तसाव दिसतच नाही.
भाई आता केक कट करून घेऊ आपण. कापूया.
सिस्टम
सिस्टम फाड देंगे.
Happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you.
अरे
बुटाना टाक कधी.
गिरा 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 येईल, गिरा येईल.
कसा बघा येताना माहिती आहे ना.
भाई 2 ऑगस्ट उजाडलाय आणि भाई लोक आले. धन्यवाद भाई लोक. काय बोलशील? पहिला फर्स्ट टाइम आल्यात आमच्या ब्लॉग मध्ये. तू मध्ये आलेलास काय? नाही ना भाई, फर्स्ट टाइम आले.
भाईने काय पार्टी दिली नाही आम्हाला.
आम्ही आलो, आल्यावर आम्हाला पुलाव भातावर भागवला.
पुलाव भागवला.
नंतर आम्हाला थंड आला, तो पण एवढाच होता, तो पण भरलेला नव्हता.
बच्चा कुचा है.
एवढाच होता.
आणि आता
माणूस सध्या गरीब आहे.
केक कटिंग झालेला आहे. आता रात्रीचे
ओके. रात्रीचे किती वाजले दाखव.
रात्रीचे तुम्ही बघाल तर 12 वाजून 48 मिनिटं झालेले आहेत. तरी आम्ही आता कामावरून आलेलो आहोत. तरी आता आम्ही भिजत भिजत, खूप पाऊस वारा खूप होता.
भिजत भिजत.
आता आम्ही इथं प्रोग्राम झालेला आहे. आता आम्ही आमच्या घरी.
आता उद्याचे प्लॅनिंग आहे.
<laughs>
उद्या कुठल्या हॉटेलला जायचं बाहेर सांगेल आम्हाला.
फ्रायडे आहे.
उद्या चांगला वार आहे, तरी आम्हाला कॉल किंवा मेसेज ज्यामार्फत कळवण्यात येईल. तरी आम्ही इथून आता रजा घेतो. आम्ही आमच्या घरी निघतो. तुम्ही पण झोपा, आम्ही पण झोपतो. चला, धन्यवाद.
तर ब्लॉगचा एंड इथंच करतो. तर भाई लोक, ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय.